नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत कटोरी जी आहे ती कशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे प्रत्येक साईजची तुम्ही, तर ती जी माहिती आहे ती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बऱ्याच जणींना व्हिडिओमध्ये म्हणजे कटोरी कशा प्रकारे योग्य पद्धत जी काय आहे ती सांगणार आहे. तर छोटी कटोरी जी आहे ती आपण अशी तुमची छोटी कटोरी निघत असते, तर याला काय करायचं आहे तुम्हाला आहे अशी तुम्हाला कटोरी ठेवून आखून घ्यायची आहे. तर कशी ठेवायची आहे, ही जो सरळ भाग आहे त्या साईडने तुम्हाला वरच्या साईडने अर्धा इंच अंतर सोडायचं आहे, खालच्या साईडने दीड इंच अंतर सोडून अशी व्यवस्थित अशी हे पहा या पद्धतीने तुम्ही कटोरी जी आहे ती खालच्या साईडने हे पहा या पद्धतीने खालच्या साईडने तुम्हाला परफेक्ट दीड इंच अंतर सुटलं पाहिजे, वरच्या साईडने अर्धा इंच, आणि आहे अशी कटोरी तुम्ही आखून घ्यायची आहे, किंवा आहे अशी जरी ठेवली तरी पण चालतं, तुम्ही कुठलीही पद्धत वापरू शकता. तर या पद्धतीने मी ही छोटी कटोरी आखून घेतलेली आहे. इकडच्या साईडने मी दीड इंच अंतर सोडलेलं आहे. सरळ जो भाग आहे तो आपला इथे येतो, इकडच्या साईडने हे सरळ जर आखलं तर तुमचा इथे येतं, पण आपल्याला सरळ न घेता आपल्याला क्रॉसमध्ये अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, इकडच्या साईडने अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे. नंतर ही जी आहे ती तीस साईजची आहे, तर पावणे पाचची कटोरी आहे ही पहा या पद्धतीने इथे मी इथलं रेष राहिलेली होती, पावणे पाचची आहे तर आपल्याला पावणे पाचचा मध्य करायचा आहे, म्हणजे अडीचला एक रेषा कमी. या पद्धतीने आपण इथे मध्य केलेला आहे. मध्य केल्याच्या पासूनही दीड इंच अंतर खाली घ्यायचं आहे आणि या साईडने तुम्हाला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला परफेक्ट आकार जर देता येत नसतील तर त्यावेळेस तुम्हाला एक इंचाचा एक पॉईंट घ्यायचा आहे, एक इंचाचा एक घ्यायचा आहे, एक इंचाचा एक, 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 या पद्धतीने एक एक इंचाचे पॉईंट मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे अर्धा घेतलेला आहे पहिल्या पॉईंटला इथे, तर आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा आणि एक रेषा सरळमध्ये या पद्धतीने. नंतर इथे घ्यायचं आहे पावणे एक, नंतर इथे घ्यायचं आहे एक, एकला एक रेषा कमी, नंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला एक, नंतर इथे घ्यायचं आहे एक आणि एक रेषा, नंतर ह्या पॉइंटला घ्यायचा आहे सव्वा एक आणि या पॉइंटला घ्यायचा आहे आपल्याला दीडला एक रेषा कमी आणि इथे घ्यायचा आहे परफेक्ट आपल्याला दीड. या पद्धतीने आपण पॉइंट घेतलेले आहेत. आता हा मध्याचा जो पॉइंट आहे तो आपल्याला सरळमध्ये अशी रेष आखून घ्यायची आहे, इकडचीही आपल्याला सरळमध्ये या पद्धतीने रेष मारून घ्यायची आहे.
हे पहा, या पद्धतीने रेष मारून घेतलेली आहे. नंतर आपल्याला इथून घ्यायचा आहे साडेचार, वरती घ्यायचा आहे साडेचार आणि इथे गळ्याचा आकार असा व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने. आणि हा जो पॉइंट आहे तो आपल्याला हे जो बाहेरचे आकार घेतलेला आहे पॉइंट आपण या पॉइंटने तुम्हाला असा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने ही अशा प्रकारे प्रत्येक मापामध्ये तुम्ही इथून दीड घ्यायचा आहे, इथून दीड घ्यायचा आहे, इथून मध्यापासून प्रत्येक मापाच्या दीड घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे घ्यायचे आहे टक्स पॉइंट दीडचा, इकडच्या साईडने ही घ्यायचा आहे दीड आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीन. ह्या पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे आपल्याला अडीचला एक रेषा कमी असा पॉइंट घ्यायचा आहे. इथे इथे किती राहिलेलं आहे तुमचं अर्धा इंच, इकडच्या साईडने हे अडीचला एक रेषा कमी, इथे किती राहिलेलं आहे अर्धा इंच. म्हणजे हे आपल्याला कपडा जॉईंट करायला एक्स्ट्रा लागत असतं. हे पहा, या पद्धतीने कपड्यासाठी एक्स्ट्रा लागतं, इकडे काजी बटन पट्टीसाठीही एक्स्ट्रा इथे लागत असतं. तर आपली ही छोटी कटोरी तयार होत असते म्हणजे शिवून आपली. तर या पद्धतीने तुम्ही वाढून घ्यायचे आहे. तर हे आपण आता कट करून घ्यायचं. कट करून घेताना तुम्हाला हा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे बाहेरचा. आणि तुम्ही तुमची कटोरी या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, कारण परफेक्ट माप जे आहे ती सांगत आहे. तुम्ही जर एक इंचानं जर वाढवून घेतली तर मार्जिन राहणार नाही तुम्हाला, त्यासाठी ही जी पद्धत आहे ती परफेक्ट आहे. एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, या पद्धतीने आपली ही छोटी कटोरी तय म्हणजे तयार वाढवून कटोरी झालेली आहे. तर तीस साईजची आहे ही. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही ही जी छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी वाढवून नक्की पहा. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.